अतिशय महत्त्वाच्या kitchen tips. क्रमांक 1, दर 3 दिवसांनी हळद आणि बेसनाचे उटणे चेहऱ्याला लावा. याने चेहरा नितळ आणि सुंदर दिसू लागतो. क्रमांक 2, खूप जास्त वजन असणाऱ्या महिलेने तिच्या बेंबीत लिंबाचा रस घालावा. हळूहळू तिचे वजन कमी होऊ लागेल. क्रमांक 3, सकाळी कोरा चहा घेतल्याने चेहरा ताजातवाना होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते, हाडे मजबूत होतात आणि पित्त होत नाही. क्रमांक 4, शिजवलेला भात 22 तासाहून अधिक तास फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यात बॅक्टेरिया तयार होतात आणि तसा भात खाल्ल्याने फूड पॉयझनिंग होते. क्रमांक 5, ज्या व्यक्तींना पालथे झोपण्याची सवय असते त्यांना हृदयविकाराचा झटका तुलनेने लवकर येतो. क्रमांक 6, पोटात गॅस होऊन पोट दुखत असल्यास डाळिंबावर काळे मीठ टाकून खा, खूप आराम मिळेल. क्रमांक 7, उभे राहून पाणी पिल्याने सांधेदुखीचा त्रास वाढतो, हाडे कमजोर होतात, किडनी आणि मूत्राशयात घाण जमा होऊन तशीच राहते, यामुळे किडनी खराब होऊ शकते. क्रमांक 8, भाजीत कमी तेल घालायचे असेल तर सुरुवातीलाच थोडे पाणी शिंपडून भाजी त्यात परता. क्रमांक 9, 1 चमचा मधात काही थेंब लिंबूरस घालून चेहऱ्याला मसाज केल्याने चेहऱ्यावर छान चकाकी येते आणि चेहरा नैसर्गिकरित्या स्वच्छ होतो. क्रमांक 10, रोजची सुरुवात नाश्त्यात पोहे खाऊन केल्याने शरीराची चरबी आणि वजन दोन्हीही वाढू देत नाही, तसेच शरीराला आवश्यक तितके पोषणमूल्य देखील मिळतात. क्रमांक 11, रात्री कधीही दही खाऊ नये. रात्री दही खाल्ल्याने जठराच्या समस्या वाढतात. क्रमांक 12, वेळ वाचवण्यासाठी बऱ्याच महिला लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवतात, पण असे कधीच करू नका. अशा लसणांवर विशिष्ट प्रकारची बुरशी तयार होते, जी कॅन्सरला कारणीभूत ठरू शकते. क्रमांक 13, दही कधीही चिकन, मटण, मासे, अंडी, लिंबासारखे पदार्थ आणि दूध याच्यासोबत खाऊ नये. यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात.
क्रमांक 14. वजन कमी करण्यासाठी दह्यात काळी मिरी आणि काळे मीठ टाकून घ्या. याने शरीरात साठलेली चरबी जलद गतीने कमी व्हायला सुरुवात होते. क्रमांक 15. 2 ते 4 लसूण पाकळ्या शुद्ध तुपात तळून खाल्ल्यास कोलेस्ट्रॉल कमी होते, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. क्रमांक 16. कायम निरोगी राहायचे असल्यास रोजच्या जेवणामध्ये दालचिनीचा वापर नक्की करा. क्रमांक 17. जेवण करताना कधीही बोलू नये. जेवणात बोलल्यामुळे अन्न अन्ननलिकेत किंवा श्वासनलिकेत अडकण्याची शक्यता असते. क्रमांक 18. सिल्क साड्या धुण्यासाठी डिटर्जंटऐवजी रिठा आणि इसी वापरा. क्रमांक 19. ज्यांना अंगदुखीचा सारखा त्रास होतो त्यांनी किमान सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्यावे. याने 80% अंगदुखी कमी होते. क्रमांक 20. औषधे घेणं टाळायचे असल्यास रोज लिंबू पाणी, तुळस आणि आवळ्याचा ज्यूस घ्या. प्रतिकारशक्ती वाढेल. क्रमांक 21. ॲसिडिटीचा त्रास भयंकर होत असल्यास दह्यात मनुके भिजवून खा, त्रास कमी होतो. क्रमांक 22. अशक्त व खूपच सडपातळ असणाऱ्या व्यक्तीने खजुरासोबत थोडे चणे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते आणि शरीराची कमजोरी दूर होते. क्रमांक 23. तळणीचे तेल पुन्हा तळणीसाठी वापरण्यापूर्वी त्यात छोटा तुकडा आमसूल किंवा चिंच घाला. यामुळे तेल पुन्हा तळणीसाठी गरम करताना तेलाचा फेस येत नाही आणि आधीच्या तळणीचा वाससुद्धा लागत नाही. क्रमांक 24. भाजलेल्या लसणात थोडा गूळ घालून घेतल्याने जुन्यातला जुना खोकला देखील बरा होतो. क्रमांक 25. रोज ज्वारीची भाकरी खाल्ल्याने पचन सुधारते, वजन कमी होते. ज्वारी थंड असल्याने शरीरातील उष्णता कमी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.